All the Rajini fans, don't miss the chance. खरंच superstar rajinikanth यांचा एकही चित्रपट पाहण्याची संधी त्यांचे चाहते कधीच गमावत नाहीत. प्रेक्षकांना एखाद्या चांगल्या नटाला सुपरस्टार म्हणून एक्सेप्ट करण्यासाठी आधी ती व्यक्ती, तिचा अभिनय हा आपलासा वाटावा लागतो. रजनीकांत यांच्या बाबतीत अगदी तसंच झालंय. बस कंडक्टर असताना अनोख्या अंदाजात तिकीट देणं, शिट्टी मारणं या त्यांच्या स्टाईलमुळेच तमिळ चित्रपट सृष्टीला रजनीकांत यांच्या रूपात सुपरस्टार मिळाला. केवळ कमालीचा अभिनेता असून उपयोग नाही, तर त्यांच्या चित्रपटांना प्रेक्षकांची गर्दी आणि आर्थिक बाजू देखील तितकीच भक्कम असावी लागते. ती रजनीकांत यांनी गेली अनेक वर्ष टिकवून ठेवली आहे. पन्नास वर्ष सातत्याने विविध विषयांवर आधारित चित्रपटांनी प्रेक्षकांना भुरळ घालण्याचं काम रजनीकांत यांनी केलं. जाणून घेऊयात आज रजनीकांत यांचे चित्रपट आजच्या काळातही रेलेव्हंट का वाटतात, त्यांचा फॅन फॉलोईंग इतकं का आहे. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे अविनाश. तर रजनीकांत यांच्या जीवनात अनेक तमिळ चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकारांचा वाटा आहे. त्यात अर्थात हिंदीतील महानायक amitabh bachan यांचाही सहभाग आहे. याशिवाय विजय, सूर्या, विजय सेतुपती, धनुष, kamal hasan. आता इतके सुपरस्टार म्हटलं की कॉम्पिटिशन आलं, पण तमिळ चित्रपटसृष्टीत आता मी उल्लेख केलेल्या प्रत्येक कलाकाराचा स्वतःचा असा एक चाहता वर्ग आहे, ज्यांच्यात कधीच आपापसात वाद होताना दिसत नाही. एकेकाळी kamal hasan आणि रजनीकांत दोघेही त्यांच्या फिल्म करिअरच्या सर्वोच्च स्थानावर होते, अर्थात ते आजही आहेत. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना खुश ठेवण्यासाठी एक महत्वाचा निर्णय kamal hasan आणि रजनीकांत यांनी घेतला. रजनीकांत यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या चित्रपटसृष्टीच्या कारकिर्दीत kamal hasan यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. कारण साऊथ इंडस्ट्रीमधील kamal hasan आणि रजनीकांत ही दोन मोठी नावं, दोघांच्याही चित्रपटांना हाऊसफुलचा बोर्ड हा लागणार हे नक्की. त्यामुळे या दोघांनी आपापसात ठरवलं की kamal hasan आर्ट फिल्म्स करणार आणि रजनीकांत कमर्शियल चित्रपट अधिक करणार. तमिळ चित्रपटसृष्टीला मोठं करण्यासाठी या दोन्ही कलाकारांनी त्यांच्या अभिनयाचा कस लावून मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने आपला फॅन बेस तयार केला. तमिळ चित्रपटांना कमर्शियल सक्सेस रजनीकांत यांनी आणल्यामुळे दिग्दर्शकांनी देखील त्यांची अभिनयाची स्टाईल आणि विषयांची निवड या अनुषंगाने केली की ज्यामुळे आजपर्यंत साऊथमध्ये रजनीकांत यांचा प्रत्येक चित्रपट हा कमर्शियली सुपरहिट असतो. आजपर्यंत रजनीकांत यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये कामं केली. यात शिवाजी the boss, अंधा कानून, जेलर, रंगा, चंद्रमुखी, काला अशी रजनीकांत या चित्रपटांची यादी खरंच खूप मोठी आहे. पण प्रेक्षकांना रजनीकांत का भावतात, तर याचं कारण म्हणजे आपल्यासारखा एक सामान्य माणूस, तो शर्ट घालतो, लुंगी घालतो, आपली संस्कृती जपतो, आपल्या कुटुंबाला जपतो, असा सामान्य माणूस मोठ्या पडद्यावर दिसतोय. रजनीकांत कंडक्टर होते, चार पैसे कमवून आपलं कुटुंब चालवत होते. असा अगदी साध्या वेशातला माणूस मोठ्या पडद्यावर दिसू शकतो याचा आनंदच प्रेक्षकांना अधिक झाला आणि त्याचमुळे रजनीकांत हे प्रेक्षकांना आपलेसे वाटले.
रजनीकांत यांचा रॉ लुक अधिक भावल्यामुळे आपल्यातील एक व्यक्ती चित्रपटात आपलं प्रतिनिधित्व करतंय असं कायम रसिक प्रेक्षकांना वाटलं. शिवाय चित्रपटातील विषयांची निवड ही गरीब लोकांवर होणारा अत्याचार, जातीपातीचं राजकारण, तळागाळातील लोकांच्या समस्या, आर्थिक चणचण या रोजच्या जीवनातील सामान्य माणसांच्या अडचणीवर रजनीकांत यांच्या चित्रपटांचं कथानक हे अवलंबून असल्यामुळे त्यांचा प्रत्येक चित्रपट हा काळानुरूप रेलिव्हेंट वाटतो. तमिळ चित्रपटसृष्टीत स्वतःची dressing style, acting style, dialogue style तयार करणारे रजनीकांत पहिले सुपरस्टार. कारण तमिळ चित्रपटसृष्टीत आउटसाइड म्हणून प्रवेश घेतलेल्या रजनीकांत यांनी तमिळ चित्रपटसृष्टीचा चेहराच बदलून टाकला. प्रेक्षकांना नायकामध्ये ऍक्शन हिरो, ह्युमर करणारा हिरो, कॉमेडी करणारा हिरो अशी विविध रूपं एकाच नायकामध्ये दिसल्यामुळे प्रेक्षकांना खात्री होती आणि आहे अजूनही की रजनीकांत यांचा चित्रपट पाहायला गेलं की फुल पॅकेज एंटरटेनमेंट होणार. आणि म्हणून रजनीकांत यांना त्यांचे चाहते थलायवा म्हणतात. थलावा या शब्दाचा तमिळ भाषेत अर्थ होतो लीडर किंवा बॉस. एक लीडर प्रमाणेच रजनीकांत यांनी तमिळ चित्रपटसृष्टीला इतर भाषिक चित्रपटांच्या सोबतीने पुढे आणलं. शिवाय सुपरस्टार असूनही कसलाच गर्व रजनी यांना नाहीये. आपल्या चाहत्यांना ते भेटतात, त्यांच्याशी संवाद साधतात. अनेक पुरस्कार आपल्या नावावर असूनही साधं शर्ट, लुंगी, पायात चप्पल घालणारा रजनीकांत प्रेक्षकांना आपल्यातीलच एक सामान्य माणूस वाटतो. शिवाय आपल्या संस्कृतीशी घट्ट नाळ जोडलेले, चित्रपटातून ती मांडणारे, सामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे रजनीकांत याच कारणामुळे सुपरस्टार आहेत आणि यामुळे त्यांचे चित्रपट आजही हाऊसफुलचा बोर्ड मिळवतात. आता रजनीकांतचे फॅन्स म्हटल्यानंतर रजनीकांत लवकरच त्यांचा एक नवा कोरा चित्रपट त्यांच्या भेटीला आणतात. Thalaivar one seventy one हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या चित्रपटामध्ये साऊथचे अनेक सुपरस्टार दिसणार आहे. याशिवाय amitabh bachan, शाहरुख खान यांची झलक देखील दिसणार आहे असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे रजनीकांत यांचे फॅन त्यांचा thalaivar one seventy one हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तुम्ही आम्ही देखील उत्सुक आहोत. त्यामुळे रजनीकांत यांची कोणती क्वालिटी, कोणती खासियत ही विशेष तुम्हाला आवडते हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक फॉलो करा, Instagramवर फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.